आता पिवड्याची मजा बघा कशी बघते माझ्याकडे, भीती या. काय मी खातोय काय घेतलं हो का बघा आता. आता कशी बघते बरं का, तिरपी तिरपी बघते.
तू भीती कशा येतो तुझ्या ताटात?
पिवड्या लय मोठा अवघड दुःख नाही गड्या.
तिकडे मिठाई बरोबर.
मीठ. मित्रांनो, आईने पहिल्यांदा मला काम सांगितलंय. मला आठवतंय काम कधी सांगितलेलं आईने. पहिलीला मी रांगत होतो बघा, पाळण्यात होतो, त्या टायमिंगला मला म्हणली होती तुझं तू झोका घेईन बाबा झोप गप. तेव्हा काम सांगितलेलं, तेव्हा आज काम सांगितलंय मला. बरोबर आहे ना?
मग आता मोठा झाला की आता कवर तुझं नाही सांगा का?
मी पाळण्यात होतो तेव्हा मला म्हणली होती रड नको, तुझं तू झोप, तुझं तूच पाळणा हलव.
घेतला का मग झोका तुझं तू?
मग घेऊन झोपलं, तेव्हा काम सांगितलेलं, आज काम सांगितलं, मिठाई भरणी घेतली.
माझ्या पाळण्यातलं लेकरू हाताने झोका घेतं का मग?
काय केलंय काय
बोंबलत चालू होती काय की?
भूकच नाही मला आता.
तुला खायचं का?
जेवा जेवा आता तुम्ही जेवा, मी चालू खाल्ले घरी माझं. सकाळी येईन. ओ ए सकाळ राहतो लवकर उठून शाळेत लाव काय. पिवड्या बघते माझ्याकडे.
का चालला का? एकला काय करतो तू?
आ
एकला काय करतो?
स्क्रिप्ट लिहायची ग जाऊन तिथं मला समजे तिथं पोरं ही मध्ये येते ती गोंधळ, निवांत जाऊन स्क्रिप्ट लिहित बसणार आहे.
इथं नाही काय?
सकाळी येतो.
लेकरं आता झोपले, मी झोपले.
ठीक आहे, झोपली की ही सारी हो. ठीक आहे, इकडं ओम झोपला बघितलं, इकडं कृष्णा झोपला, इकडं राधू झोपली. झोपले आता, चला निघालो मी. किती वाजले सागर?
आता
12 12 वाजल्यात.
12 वाजून गेले.
कृष्णाचा व्हिडिओ बनवलाय, अपलोडला लावलाय. खाल्ल्या घरी जायचं होतं झोपाय, पण इथंच टायमिंग झाला आणि हातरून टाकल्यात इथं. झोपतो आता, चला. राधू ओम खाली झोपल्यात. हे झालं, हे अपलोड बंद करून टाक.
कॉपी
10 मिनटं अजून टाईम आहे.
झोपलं नाही.
काय म्हणतो? काय थांबू इथं? त्याला कपडे बदलून आणायच्यात. खेळा नाही शाळेत जा की तू, परत माघारी आल्यावर खेळा दिवसभर. चल मामा बस गाडीवर. आ वय वय माघारी येतो. दे नाही तर टाक टाक टाक. ए तू गेला नाही का शाळेत अजून? कधी येतोय मित्र तुझा?
ओके. ए जातो आहे, आंघोळ हे करून येतो.
ये जेवा ये म्हातारे.
हा, दूधवाल्याला लाव तिकडं.
हा.
हा, सकाळ झाली मित्रांनो, उठलो मस्त पैकी आणि आता राधू गेली शाळेत, तर आम्ही निघालो. हे टोपे कशाला घेतोय?
माझ्या आई.
असू दे, ठेवू येतं. ए जर शंभू शंभू टोपे टाका आता, परत तिकडंच टाकून यायचा.
माझी टोपी होती.
कपडे आंघोळ कोणी घातले तुला?
आम्ही केली.
हातानेच?
नेली त्याची टोपी त्याला नेली की.
नाही नको. तर मित्रांनो आंघोळ झाली आता. इकडं ओम बसलाय बघत, राधू गेली शाळेत, तिकडल्या घरी आलोय. दूध आलतं काल, दूधवाला वरून वरून गेला दार, मग आम्ही खाल्ल्या घरी होतो. मग परत पांडूला कॉल आला, पांडून सांगितलं इकडंच आहे बावड्या, मग दूध तिकडं घेऊन गेला. त्यांना सांगितलं दारात चप्पल असली तरच आता असन, नाही तर दार वाजून वरच्या गौरी ताई पण म्हणल्या दूधवाला लय आदळत होता दार. हे इकडं दूध आता आलंय, गरम करायला ठेवलंय. आणि इकडं आहे आपलं अननस. तर हे अननस आता मी चिरणार आहे मस्तपैकी. बघा पकलं या कसलं आणि गोड आहे मस्तपैकी, छान छान लागणार आहे, पूर्ण पकलं आहे. आणि काय केलं इकडं, ही खिडकी तुटली होती, ह्याला तुम्हाला सांगतो असं हे जाळी बसून घेतली मी पलीकडे, आणि ही जाळी आहे, त्यामुळं मांजराला वाटतं की हे उघडंच आहे, हवा पण येते. पण आता इथं मांजर बसले बघितलं, की मांजर इथं येतंय पण त्याला आता यायला येत नाही, नाही तर दूध पाडतंय खातंय, लय त्रास देतंय. आता मस्त म्हणजे अननस चिरून घेऊया आपण, बघा कसं निघतंय आता. तर अननस चिरून घेतले बघा, म्हणलं खराब होईल म्हणून निमच कापतोय. बघा कसलं छान छान आहे, बघितलं, थंड फ्रीजमध्ये ठेवलं असं गार गार लागतंय. हे असं अननस आहे बघितलं. आता एवढं ठेवतो, एवढंच लय झालं आमच्या दोघांना, बघितलं. मित्रांनो इकडं ॲक्सिस बँकेमध्ये आलतो बघा, बँकेतलं काम झालंय, आता निघालोय घरी. बराच टायमिंग झाला, ओम घरी वाट बघत बसलाय, निघतो. बँकेतनं आलो मित्रांनो. हे खोंड बघा कसे, ए खोंडांनो काय तुम्हाला दुर्गा मावची आठवण येते नाही? हा खेळतात निवांत बघा, मम्मीचा मोबाईल बघत बसलात.
मला नाही माहिती.
कोणाचा आहे? मम्मीचा कुठे आहे?
म्हणून त्यावर चार्जिंगला लावला.
चार्जिंग लावलाय का?
मी बघत होतो, मी टाकलं उडून चार्जिंग टाकलं.
बरं बरं. कुठे पांडू कुठे गेला?
आई मग तुला जेव्हा हाक मारू मोबाईल मला
बँकेत गेलतो मी, जरा काम होतं. काय केलंय काय रात्री तर 1 वाजता उठून जेवलोय मी, भूकच नव्हती. काय केलंय? ए मॅ मॉगी तिकडं, मॉगी आणि इकडं काय आहे बघू द्या. अयो इकडं पण काय तरी दिसतंय, मुटकी. आणि ह्यात काय आहे? भूत. अरे बाप रे, भूत भूत केला यात भूत. मोती मोती मोतीची बुजी.
काय केलं, काय पाहिलं?
काय पडलं काय नाही काय
जेवायचं ना?
मांजराच्या वरचा खेळ झालाय माझा.
जेवायचंय का?
आण आण पोराचं माझ्या काय माहित.
लय मोबाईलचं नको सवय लावू. शाळा ध्यान जात नाही असल्या लेकरांचं.
वाले जेवाय आणि जेवायला बघा काय केलंय इकडं. इकडं आंबा, लिंबू, काकडी, मेथी, पाणी.
साहेबाची किती टीच आहे.
कशाची साहेबाई टेच आहे? हा? साहेबाई कशाने टेच आहे?
ठीक आहे.
साहेब लागला माराय.
काय कशाने मारायला लागला? काय झालं साहेबांना मारायला?
काय नाही बाबा, जेव दे. तर इकडल्या घरी आलतो, जेवण वगैरे केलं आणि आता निघालोय तिकडल्या घरी. तर आता जाऊन मला 5 वाजेपर्यंत आज काय शूट ही नाही यांचं, कारण ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तो टाकेन आज. तर चला निघालोय. राधो पण येते, ओम पण येतोय. आता राधोला सुट्टी, उद्याच्याला जायचं आम्हाला.
आणि
जिंतीला सुट्टी. पिवड्या माझी पोळ्या कसं व्हायचं बघितलं.
माझी पिवड्या.
बरं बरं बरं, चला चला.
तू चालली?
कॅन्सल.
तुला अभ्यास करायचा दप्तर नाही की मग?
दप्तर की की अभ्यासाला.
अभ्यास करायचा आहे का? ए,
चला.
मग तू जेवला का?
जेवलेत. तर चला ह्यांना घेऊन जातो, येतो परत संध्याकाळ रिटर्न.
राधाला उद्या सुट्टी आहे काय?
पांडू पांडू बसलाय एडिटिंग करत, म्हणजे जे एडिटिंग केलंय त्या संगीत वगैरे वगैरे टाकत.
होय.
कृष्ण वैभव कुठे?
हा.
कृष्णा इकडं आहे ड्राय फ्रूट्स, दोघांना आणलंय पाच आहे. पोरांना ज्यूस पाजून इकडं घरी आणलं. इथं एडिटिंग करत बसलाय पांडू बघा. हे संगीत टाकायचं काम करतोय. आपला एपिसोड होतोय बघा हे वकिलाचा लवकरच पूर्ण. तर खाली त्यांनी पानपुरी, वडापाव हे आणल्यात, ते गेम घेतात का खात्यात काय माहीत. मला म्हणलं हे खायला, पण मी आताच जेवण करून वरती आलो, बसलोय. <clears throat> चालू एपिसोडचं काम. स्क्रिप्ट पण निमी झाली, आता पूर्ण होती. रविवारी आपण शूटला जातोय ताईकडे. हे बघा कसं आहे.
तोंडाच्या अरे असं तुझं कुठून पण पाणी लगेच खरं म्हणायचं का काय? हा, हे साफ साफ खोट आहे. माझ्या आशिलावरती आरोप आहे 1 कोटीचा. हा? अगं तू रडू नको ना तू. My Lord, objection.
बघितला असा हा कॉमेडी व्हिडिओ आहे, तर बघायला विसरू नका. पांडुरंग वाघमारे कॉमेडी या चॅनेलवरती रविवारी सकाळ 8 वाजता. चला बाय.